जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय होता ते म्हणजे पोलीस भरतीची तयारी का करावी. ठीक आहे, सर्वजण पोलीस भरतीची तयारी करतात, याच्यामध्ये जवळपास हजारो लाखो मुलं या क्षेत्रामध्ये उतरतात, पण यांच्यापैकी जेवढ्या जागा असतात तेवढंच सिलेक्शन होतं आणि हजारो लाखो तरुण सिलेक्शन होण्यापासून राहून जातात. तर आज आपण गोष्ट करणार आहोत मित्रांनो, अनेक तरुण पोलीस भरतीला आपला वेळ देतात, सर्वस्व देतात, पण नशिबाचा खेळ म्हणा किंवा काही ना काही कारणास्तव एक एक दोन दोन मार्काने राहून जातात. काही मुलांची हिस्ट्री अशी पण आहे, कंटिन्यू चार ते पाच वर्ष एक एक दोन दोन मार्काने राहून गेलं. मग अशा विद्यार्थ्यांवरती काय बीतत असेल हे त्यांनाच माहिती. मग पोलीस भरतीची तयारी का करावी, कशासाठी करावी, चान्सेस किती टक्के जास्त आहे लागण्याचे, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, महत्वाचा विषय आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणासाठी हा अतिशय महत्वाचा विषय आहे. मी परखडपणे आणि सत्य परिस्थिती तुमच्या समोर मांडणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहा विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आप माझं सुद्धा ऑनलाईन क्लासेस आहेत, ऑफलाईन बॅचेस आहेत, तरी सुद्धा पोलीस भरतीबद्दल सत्यता तुमच्या समोर आज मी मांडणार आहे. काय आहे, सगळ्यात आधी आपण बघूया पोलीस भरती का करावी. सर्वात प्रथम गव्हर्नमेंट जॉब जो आपल्याला भेटतो, लाईफस्टाईल एकदम जबरदस्त होऊन जाते. पहिला फायदा आहे आपल्याला गव्हर्नमेंट जॉब आपल्याला मिळतो. आता गव्हर्नमेंट जॉब मिळतोच, त्याच्याबरोबर आपल्याला मान सन्मान इज्जत जे काही पाहिजे ते सर्वस्व या पोलीस भरतीच्या माध्यमातून मिळणार आहे, मिळतोच आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी केली तर तुमचा शरीर शरीर अतिशय उत्तम राहतो, अतिशय काय राहतो, उत्तम राहतो, अतिशय उत्तम राहतो. ठीक आहे, म्हणजे तुमचं फिटनेस या ठिकाणी तयार होतं. दुसरी गोष्ट महिलांसाठी अतिशय महत्वाचा, महिलांचा फायदा बघा. आता बघा महिलांचा कसा फायदा आहे, एक तर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतात, तुमचं स्वतःच फिटनेस तयार होतो, आणि दुसरी गोष्ट तुम्ही स्वतः सुदृढ आणि एकदम चांगला राहू शकतात, निरोगी राहू शकतात. बघा आजच्या कंडिशन मध्ये माणसाचं शरीर नासिवंत झालेलं आहे. तुम्ही बघतायत कोणाकोणाला वयाच्या बत्तीसाव्या वरती अटॅक येतं, तेहतीसाव्या वर्षी, चाळीसाव्या वर्षी, म्हणजे एवढं कमी वयामध्ये शरीरावरती वाईट परिणाम होतो त्याचा खानपानापासून तर सगळ्या सवयीमुळे. आणि जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होतो, कारण तुमचं रोजचं रोज शरीराला व्यायाम भेटतं.
दुसरी गोष्ट, महिलांना फायदा काय मित्रांनो, आजकालच्या परिस्थिती तुम्ही बघतायत कशी आहे काय, कोणावरही अशी वेळ येऊ नये. इन केस अशी वेळ आली आणि ती महिला जर सतत व्यायाम करत असेल, सतत प्रॅक्टिस मध्ये असेल, रनिंग करत असेल, तर त्या महिलांना स्वतःला वाचवता येईल. इतपत तयारी पोलीस भरतीच्या माध्यमातून होते. चौथा फायदा असतो मित्रांनो, सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान, ठीक आहे, म्हणजे जनरल नॉलेज आपल्याला कळतं. आपण इतिहासाचा अभ्यास करतो, आपण राज्यघटनेचा अभ्यास करतो, आपण इतर सर्व क्षेत्रांचा अभ्यास करतो, त्याच्यामुळे आपल्या नॉलेजमध्ये भर पडते, ज्याचा उपयोग तुम्ही अनेक ठिकाणी करू शकतात किंवा दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा त्यांचा उपयोग आपल्याला होतो. पोलीस भरतीची तयारी करण्याचा फायदा फक्त पोलीस भरती होण्यापुरतीच होत नाही, तर मित्रांनो समाजामध्ये वावरताना आणि एक म्हणतो रोजगार उपलब्ध करण्याचा किंवा आपण स्वतःचा एखादा बिझनेस डेव्हलप करू शकतो आपलं माइंड वापरून, कारण तेवढं माइंड शार्प बनवतो तुम्हाला पोलीस भरती. हे पोलीस भरतीचे फायदे आहेत. ठीक आहे, म्हणजे पोलीस भरतीचा हा फायदा आहे. दुसरी गोष्ट, एकदा जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागलात, एकदा जर तुम्ही पोलीस मध्ये लागलात, तुमचं आयुष्य पूर्णपणे चेंज होऊन जातं. अख्खा आयुष्यामध्ये प्रायव्हेटमध्ये नोकरी करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच काहीतरी, स्वतःच एक अस्तित्व तयार होतं, एक विश्व तयार होतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला सुख, तुम्हाला पैसा, तुम्हाला नातेवाईक सर्व गोष्टी मिळतात. म्हणून पोलीस भरतीची तयारी करावी. ओके, आता हे झालं पोलीस भरतीची तयारी करण्यामागचे पाच चार महत्वाचे उद्देश तुम्हाला सांगितलं. आता बघा, लाखो मुलं, मी तुम्हाला काय बोललो, लाखो मुलं या क्षेत्रामध्ये उतरतात, लाखो मुलं उतरतात, पण सिलेक्ट तेवढेच होतात. आत्ताच्या कंडिशन मध्ये जर आपण विचार केलं, सतरा हजार पद होती आणि या सतरा हजार पदासाठी सतरा लाख फॉर्म आले होते. मग सोळा लाख त्र्याऐंशी हजार विद्यार्थी पोलीस भरतीचीच तयारी करणारे, पण ते राहून गेलेत, फक्त सतरा हजार मुलं सिलेक्ट झालेत. मग बाकीचे विद्यार्थ्यांचं काय? तर बघा, पोलीस भरती एवढं अवघड नाहीये जेवढं तुम्ही समजताय. पोलीस भरतीला काय पाहिजे? सराव पाहिजे, जे की त्याचा फायदा फक्त सराव केल्यामुळे तुम्हाला फक्त पोलीस भरतीलाच फायदा होणार नाही. तुम्हाला एवढं सगळे फायदे सांगितले मी. तुमचं शरीर चांगला राहतो, महिला सुरक्षित राहण्यापासून स्वतःला वाचवू शकतात, एवढं फिटनेस त्यांच्यामध्ये तयार होतात, तुम्हाला जनरल नॉलेजचा अभ्यास मिळतो, शरीर उत्तम राहतो, सगळ्या गोष्टी राहतात सरावामुळे, स्टॅमिना बिल्डअप होतं, रोग निरोगी माणूस तयार होतो, अशा अनेक फायदे आहेत सराव केल्यामुळे. दोन तास किंवा एक तास स्वतःला माणसाने दिलंच पाहिजे चोवीस तासामधून.
कारण कामाचे काही लोड कमी आहे हो, बाकीचं टेन्शन काही कमी आहे. पण तेच आपण जर सराव केलं किंवा व्यायाम केला योग्य तर आपला अनेक ताण, डोक्यावरचा ताण कमी होण्यापासून आपल्याला मदत मिळतो. जेवण वगैरे व्यवस्थित जातं, सगळ्या गोष्टी असतात. दुसरी गोष्ट, तुम्हाला काय करायचंय, फक्त दोन तास अभ्यास करायचा आहे. मी तुम्हाला कधीच सांगणार नाही की तुम्ही दिवसभर पुस्तक रात्रभर पुस्तक घेऊन बसा, हा हा कधीच नाही. दोन तास फक्त अभ्यास करा, याचा नॉलेजचा फायदा तुम्हालाच होणार आहे. ते कशा पद्धतीने मी सांगितलं. नॉलेज घ्या. मला भरतीच व्हायचंय, मी होणार आहे, मी रात्रंदिवस अभ्यास करतो हे करतो ते करतो, अजिबात नाही. दोन तास इनफ होतो, दोन तास रोज सराव, पण याच्यामध्ये सातत्य पाहिजे, ठीक आहे. आणि अभ्यास करण्याची पण पद्धती आहे. असं नाही की तुम्ही सगळं काम धंदे सोडून सगळं सोडून अभ्यास करत बसा. अरे आजकाल तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, जिथं वेळ भेटेल, ज्या ठिकाणी प्रवासामध्ये म्हटलं म्हणा किंवा नाईट झोपताना म्हणा, ज्यावेळेस आपण एंटरटेनमेंट करतो त्याच्या अगोदर तुम्ही सर्व हे करू शकतात. अभ्यास होऊ शकतो तुम्हाला, फक्त आवड निर्माण करायची तुम्हाला. हा एक फायदा झाला. दुसरी गोष्ट, प्लॅन बी जे आहे तुम्ही ते कायम ठेवायचं. लक्षात घ्या, पोलीस भरती करणारे विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, पोलीस भरतीची तयारी करत असताना प्लॅन बी रेडी ठेवायचा. रेडी ठेवायचं म्हणजे काय करायचं, तुमच्यामध्ये हुनर काय आहे, तुमच्यामध्ये क्वालिटी काय आहे, तुम्ही काय करू शकता, तुम्हाला तुमचा कोणत्या गोष्टीचा नॉलेज आहे किंवा तुम्हाला आवड कशामध्ये आहे, त्या आवडीसाठी तुम्ही दोन ते चार तास देऊ शकता. तुमची आवड, कोणाला वाचनामध्ये आवड असेल ते लेखक बनू शकतात उत्तम, आहे ना. कोणाला सिंगिंग क्षेत्रामध्ये आवड असेल, कोणाला स्पोर्ट्स मध्ये आवड असेल तर याच्या माध्यमातून स्पोर्ट्स मध्ये जाऊ शकतात. कोणाला खेळायची आवड असेल, क्रिकेट वगैरेची आवड असेल ते क्रिकेटची तयारी करू शकतात. कुणाला एखाद्या बिझनेस ओपन करायची तयारी असेल किंवा बिझनेस करण्याची आयडिया असेल किंवा बिझनेस मी काहीतरी करू शकतो असं कोणाला वाटत असेल तर त्या बिझनेससाठी दोन ते चार वेळ तास द्या तुम्ही. मग तो बिझनेस तुमचा काही असू शकतो, काही टेक्निकल असू शकतात किंवा कॉम्प्युटर विषयी काही कोर्स वगैरे असू शकतात किंवा इतर कोणते माध्यम असू शकतात. साधारणतः तुम्ही एखादा हॉटेलचा विचार करत असाल किंवा चहाचं प्रोफेशनल विचार करत असाल किंवा इतर कोणताही क्षेत्र बघा कसं आहे, दोन ते चार तास तुम्ही इतर तुमचा आवडता क्षेत्रामध्ये द्या. तुम्ही शेतकरी बांधव असाल तर शेतीमध्ये तुमचे दोन ते चार तास द्या. असं द्या की त्या दोन ते चार तासामध्ये तुम्ही कुक्कुट पालन, शेळी पालन काय असेल ते शेतीचे जोडधंद्यावर तुम्ही लक्ष देऊ शकतात आणि त्याला डेव्हलप करायचं काम तुम्ही करू शकता. म्हणजे हे तुमचे चार तास बी प्लॅन साठी ठेवा आणि हे चार तास पोलीस भरतीच्या सरावासाठी ठेवा. इन केस असे अनेक विद्यार्थी आहेत जे पोलीस भरतीचे सराव करतात करतात रात्रंदिवस आठ दहा वर्ष त्याच्यामध्ये घालवतात, शेवटी त्यांना निराशाच भेटते, त्यांचं कुठेही काम होत नाही. आता बघतोय आपण हजारो लाखो विद्यार्थी आहेत जे म्हणतात वय वाढून भेटायला पाहिजे, वय वाढून भेटायला पाहिजे, कारण त्यांचं दरवर्षी बॅड लकी एक एक दोन दोन मार्काने राहून गेलेत.
ते यावर्षी त्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे किंवा त्यांनी मेहनत करण्याची त्यांची तयारी आहे का, कारण त्यांना पर्याय नाही राहिला पोलीस होण्यापासून. पण पोलीस बरोबर तुम्ही असे अनेक हजारो क्षेत्र आहेत ज्यामध्ये तुम्ही बेस्ट करिअर करू शकतात पोलीस भरतीची सराव करता करता सुद्धा. म्हटलं काय मित्रांनो, तुम्हाला लाईफमध्ये एक स्वतःच टाइम टेबल ठेवा की चोवीस तासामध्ये तुम्ही काय काय करणार. चोवीस तासाचा पूर्ण शेड्यूल पाहिजे तुमच्याकडे, दररोजचा शेड्यूल पाहिजे, एका दिवसाचा नाही तर दररोजचा शेड्यूल पाहिजे. आणि या चोवीस तासामध्ये पोलीस भरतीला किती वेळ द्यायचा आणि उरलेल्या वेळामध्ये स्वतःचा जो काही आपण स्टार्टअप करणार आहे त्याला किती वेळ द्यायचा, या संदर्भात तुम्हाला करायचं आहे तयारी, तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि विशेष म्हणजे ज्या वेळेस तुमच्यावरती पोलीस नाही झाला, तुमचं सिलेक्शन नाही झाला, त्यावेळेस तुम्हाला हे कामात येणार आहे. तुमचा जो तुम्ही त्या गोष्टीसाठी धडपडताय, जी गोष्टीसाठी तुम्ही अधिक करताय, ती गोष्ट तुम्हाला कामात येणार आहे. कधी येणार आहे तर ज्या वेळेस तुम्ही ही वेळ तुमच्यासाठी देणार. म्हणजे काय होणार मित्रांनो, जर इन केस तुम्ही पोलीस बनण्यापासून राहून जरी गेले तरी सुद्धा तुम्हाला इथं यश नाही मिळालं तर तुम्ही स्वतःच्या बिझनेसमध्ये यशस्वी होऊ शकतात. आणि अशा पद्धतीने प्लॅन बी घेऊन पोलीस भरतीच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला उतरायचं आहे, जेणेकरून इकडे नाही तर इकडे तरी तुमचं काम झालं पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.